जय आदिवासी मित्र हो, मी pramod gahala आणि तुम्ही पाहता pramod gahala vlogs. मित्र हो, या ठिकाणी आता आम्ही सेलिब्रेशन करायला दिला हो. मोहनदाचे हंड्रेड के सबस्क्रायबर पूर्ण झाला, आता आम्ही सेलिब्रेशन करायला दिला हो javharला. तर नक्कीच व्हिडिओ नांगा, तुम्हाला हे व्हिडिओ तर तुम्हाला सगळा दाखवायचा हो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपला सेलिब्रेशन होत आहे. या ठिकाणी सेलिब्रेशन होत आहे, तुम्हाला नक्कीच नांगा मिळेल, तर नक्कीच नांगत राहा.
आपला एक कॉमेडी कलाकार mohan palava याचा चॅनल एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि त्याचं सिल्वर बटन आलेलं आहे. तर
हा आहे ना.
त्याचा केक कापून सेलिब्रेशन करायचं आहे. त्याच्यासाठी आज आपण इथे javhar या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याचे जेवढे पण मित्र आहेत, लाख सबस्क्रायबर पूर्ण करण्यासाठी खूप काही दिवस लागतात आणि खूप काही वर्ष सुद्धा लागतात. तर असे आमचे मित्र आहेत, त्यांच्यासाठी एक सॉन्ग. तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, मुझको गले लगा के मेरी जिंदगी सवारी, बैठा दिया पलक पे मुझे ख्वाब से उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना. जेवढे पण मित्र आहेत त्यांच्यासाठी सॉन्ग आहे, जेवढे पण मित्र आहेत त्यांच्यासाठी. तेरे जैसा यार कहाँ.
माझा अख्खा मित्र काय दिला तर फार बेस्ट वाटत आहे. तर जसं मला पहिल्या पैसे सपोर्ट करत आलं आजपर्यंत, अं, तुमचे सपोर्टमुळेच आज या आपले चॅनलचं शंभर के सबस्क्रायबर पूर्ण झालं. तर thank you मित्र हो.
अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
अं, मोहनदा, तुझं एक लाख सबस्क्रायबर झालं, आपले व्ह्युअर्सला काय सांगशील? नक्कीच दोन शब्द.
Thank you so much मनापाशी thank you so much. जसा सपोर्ट करताना तसा शेवटपर्यंत तसाच सपोर्ट राहून द्यास.
जरा तुझी जर्नी सांगशील काय?
जर्नी जर्नी फार फार वेट आहे त्या एखाद व्हिडिओ.
वर्षा कोणापासून सुरुवात करेल ते?
सुरुवातीला माझा मित्र होता गावाचाच.
हा.
त्याच्यानंतर बारीक बारीक व्हिडिओ करत होतो. तर थोड्या जास्ती कोणी करत नाही ना व्हिडिओ, थोड्या ती फार वावरत असा लोकांना. नंतर पुष्पाशी ओळख झाली. अं, पुष्पाशी कॉमेडी व्हिडिओ करायला लागलो, तर ती पण लोकांना फार आवडायला लागली. अं, तशीच आता हम करत आहोत व्हिडिओ.
तर सहा वर्ष अशी तर म्हणजे फार ना ते हे काय सांगत ते.
मेहनत.
मेहनत तर बघी किती, म्हणजे सुरुवातीची तीन एक वर्ष तर अशीच घालवली जाऊ, तर माहीतच ना, पहिली सुरुवातीला व्हिडिओ चालत नाही ना, आता चालायला लागली आम्हाला.
तरी पण ते तुझ्यासाठी झाला, पण आता नवीन म्हणजे याच्यातले व्हिडिओ बनवता त्यांच्यासाठी काय?
संयम ठेवा, एक दिवस सगळा ठीक आहे.
म्हणजे तुझा तर झाला असा, पण आम्ही करतो काय करायचं असं आता आम्हाला काय सुचतं का म्हणजे हा आम्ही तत्परत कसा आम्हाला
आम्ही काय
तर
हा आम्ही करायचा काय?
जे आता नवीन युट्यूबर हवं ते एकदम म्हणजे युट्यूबकडे लक्ष नको देत राहायचं, म्हणजे त्याला जोडधंदा काहीतरी पाहिजे ना. फक्त असा युट्यूबवरच आपल्याला असं वाटत हवा काही युट्यूबवर फार पैसा येईल, तर तसा पैसा नाही जास्ती, थोडा स्वतःची पुरता म्हणजे खर्च आणि असा. आज जे कोणी असं युट्यूबवर यायचं हवं, कॉमेडी व्हिडिओ करायचे हवी, गाणी करायची हवी, तर ते डायरेक्ट म्हणजे गाणीच नको करा. त्याला काहीतरी एक जोडधंदा पाहिजे, म्हणजे शेती करा, नाही तर कुठं काहीतरी काम धंदा नोकरी ना. यो एक म्हणजे युट्यूब असा हा पार्ट टाइम म्हणजे.
पार्ट टाइम.
समोरची सणकण गाड्या घेऊन जास्त पुढे जाऊन तुला पैसा मिळेल.
पोरी फार चुकीचा बोललीस तू. त्यांना आम्हाला पोरीचा तोंड नाही ना काय हिरवं तरी पोरीच्या समोर आम्ही सनकन गाडी घेऊन जाऊ.
अरे मोन्या, तू पोरींच्या समोरची सणकण गाड्या घेऊन जास्त पुढे जाऊन तुला पैसा मिळेल.
पोरी फार चुकीचा बोललीस तू. त्यांना आम्हाला पोरीचा तोंड नाही ना काय हिरवं तरी पोरीच्या समोरची सनकन गाडी घेऊन जाऊ.
टाळ्या पण नाही वाजवत रे. एकच वादा मोहन दादा.
दाखव दाखव, इकडे दाखव, व्हिडिओ दाखव. ओके.
दे ना म्युझिक दे.
मास्टर.
तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना,
फोडा ना ते. अरे फोडा.
तेरे जैसा यार कहाँ, कहाँ याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. का खाऊ नको टरबूज ना. अरे मोहनदा, कॉमेडी मध्ये आखा खासीत. आम्ही फुकट आहोत सकाळ पाहिजे. हम्म, मस्त मस्त. अग साले, तुझे हरी बोलायला लाजे ना. आसेरीवर पाणी सापड, आसेरीवर पाणी सापड. अरे जवान का पाणी यायचं आहे. बस ना.